Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या संदर्भातील हा व्हिडिओ आहे आणि शासनाची भूमिका सध्या म्हणजे आज आंदोलन आहे, या आंदोलनाच्या बद्दलची भूमिका आणि आंदोलनापर्यंतची म्हणजे उद्यापासनं मैदानी चाचणी होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि याकरिता जे काही सूचना पत्रक आलेले आहे या सूचना पत्रकावरून आपल्याला काय दिसतं आहे, म्हणजे शासन सकारात्मक आहे की नाही आहे, या संदर्भात हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि उद्यापासून जो विद्यार्थ्यांना जो काही नाक त्रास होणार आहे याबद्दलही मी आपल्याशी बोलतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या चॅनलला आपण जर पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओ आहे किंवा इतर जी माहिती आहे हे इतर माहिती आपल्याला कायमस्वरूपी मिळत राहील विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, सूचना पत्रक आणि काल परिपत्रकही आले आहेत आणि वरून शासनाचे जे काही अधिकारी आहेत म्हणजे पोलीस मुख्यालयातील जे काही SP आहेत किंवा इतर महासंचालक आहेत आपले, या महासंचालकांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतलेल्या आहे, बहुतेक पत्रकार परिषद घेतल्या आहेत आणि पत्रकार परिषद घेऊन प्रत्येकाला विद्यार्थ्यांना सूचना दिलेल्या आहेत. सूचना अशा दिलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो की यामध्ये विद्यार्थी हा सकाळी वेळेत 4 वाजता यायला पाहिजे, मोबाईल किंवा इलेक्ट्रॉनिक्स कोणतंही माध्यम तिथे घेऊन येऊ नये, बॅग्स बाहेर ठेवायच्या आहेत, असे जे सूचना पत्रक मुंबईच्या संदर्भात आहे, ठाण्याच्या संदर्भात आहेत. मग हे विद्यार्थी मित्रांनो, पाण्या पावसात विद्यार्थी बॅग्स कुठे ठेवतील, राहण्याची व्यवस्था कुठे होईल? नंतर ज्या विद्यार्थ्यांना ज्या दिवशी विद्यार्थ्यांच्या म्हणजे फिजिकल असेल आणि फिजिकल असताना सुद्धा जर पाऊस येत असेल तर पाऊस आल्यानंतर विद्यार्थ्यांना 1 दिवस किंवा 2 दिवस थांबवण्यात येईल आणि नंतर आम्ही पुन्हा बोलवू, म्हणजे 2 ते 3 दिवस मुंबईसारख्या शहरामध्ये विद्यार्थी थांबेल कुठे, हा महत्वाचा प्रश्न. नंतर आम्ही नंतर 2 दिवसाने बोलवू, म्हणजे मग जाण्यायेण्याचा खर्च कोण करणार आहे, त्यांची पुन्हा व्यवस्था कोण करेल, मुलांच्या बाबतीत ठीक आहे पण मुली कशा करतील, ह्या सर्व गोष्टींचा विचार जर आपण केला तर ही भरती विद्यार्थ्यांसाठी जीवघेणी ठरत आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरिता हा व्हिडिओ बनवत आहे. मग हे जीवघेणी भरती असताना सुद्धा शासन जी पुढे ही जी भरती आहे पुढे ढकलण्यास सकारात्मक अजूनही दिसत नाही. जर सकारात्मक असतं तर ही जी परिपत्रक आहेत, हे जे संचालक किंवा महासंचालकाची जे काही पत्रकार परिषद घेतलेली आहे, या सर्व गोष्टी झाल्या नसत्या विद्यार्थी मित्रांनो. मग हा एवढा जो त्रास आहे का घ्यायचा आहे, म्हणजे नेमकं गरजेची काय आहे, 2 महिने आपण जर लेट घेतली तर फरक काय पडतो, ह्या सर्व गोष्टीचा विचार आपण सर्वांनी करायचा आहे की शासनाला एवढी घाई का. मग या सर्व मुद्द्याचा उत्तर जर मिळत असेल तर आपल्याला एक म्हणजे येणारी येऊ घातलेली जी काही आहे ते विधानसभेची निवडणूक आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण जे जर 2 महिने जर लेट झाली तर पुन्हा आचारसंहिता आणि आचारसंहितेमुळे जर भरती होत नसेल तर हे विद्यार्थी किंवा हे जे काही 17 लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे या सर्व विद्यार्थ्यांचा आमच्या प्रती जे काही असणार आहे तो राग असेल आणि जो राग आहे, हा राग जो काही महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या संदर्भात घडून आला तो पुन्हा इथं होईल, ही एक भीती शासनाच्या मनात असेल. म्हणून शासन या सर्व गोष्टी जाणीवपूर्वक विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळून या सर्व गोष्टी करत आहेत. प्रत्येकाने जे पत्रकार परिषद घेतली त्यावेळेला बोलले गेलेले आहेत की नाही, आम्ही सर्व व्यवस्था केली आहे, आम्ही सर्व व्यवस्था केली आहे. पण प्रत्यक्ष जर तुम्ही ग्राउंडवर जाऊन बघाल तर विद्यार्थ्यांना साधं पाणी प्यायला सुद्धा नसतं, साध्या बॅग ठेवायला पण जागा नसते, या सर्व गोष्टी खाण्यासाठी व्यवस्था नसतात. या सर्व गोष्टीची व्यवस्था जर आपल्याकडे होत नसेल तर विद्यार्थ्यांना हा त्रास असते. कारण ग्रामीण भागातील विद्यार्थी आलेला असतो, गरिबीतील विद्यार्थी आलेला असतो, आर्थिक चणचण भासलेला विद्यार्थी असतो की ज्याला स्वतःची व्यवस्था करता येत नाही, तरी पण तो एक पोलीस भरती एक स्वतःचा एक आत्मविश्वास घेऊन, महत्वाकांक्षा घेऊन तो पोलीस भरतीला उतरत असतो. आणि त्याला जर तिथे गेल्यानंतर जर असा त्रास होत असेल, फुल टाइम जर पाऊस येत असेल किंवा 2-2, 4-4 तास कंटिन्यू जर पाऊस असेल तर विद्यार्थी नेमकं थांबणार कुठं? मुंबईसारख्या ठिकाणी जर विचार केला तर विद्यार्थी मित्रांनो, जुलैमध्ये किंवा जून महिन्यामध्ये जर तुम्ही जर भरती घेत असाल तर जून महिन्यात जर पावसाचं प्रमाण जर वाढलं तर मुंबई तुडुंब भरून निघते, हे आपल्या सर्वांना माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. मग इकडून गेलेला ग्रामीण भागातील विद्यार्थी नेमका थांबणार कुठं? असे खूप सारे प्रश्न आहेत. तरी पण विद्यार्थ्यांच्या प्रती शासन सकारात्मक दिसत नाही, म्हणजे भरती पुढे ढकलण्यास नकार दिल्यासारखा आपल्याला दिसतो आहे. आज जो आंदोलन आहे पुण्यामध्ये, या आंदोलनाच्या संदर्भात आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत आणि जे काही मुकुल आहे, कांगणे सर आहेत, कराडे सर आहेत, या सर्वांनी सपोर्ट केलेला आहे, जरांगे पाटील आहेत, या सर्व विद्यार्थी आणि सर्वांच्या प्रती हे आहे की ही जी भरती आहे ही समोर घ्यायला जायला पाहिजे. 90 ते 95% विद्यार्थ्यांचे असं मत आहे की ही भरती पुढे ढकलायला पाहिजे, जेणेकरून 2 महिने जो काही विद्यार्थ्यांना त्रास होणार आहे भरतीच्या संदर्भात किंवा 1 महिना जो काही त्रास होणार आहे हा त्रास होणार नाही. विद्यार्थ्यांना जे मार्क्स आता पडत आहे ते पाऊस आल्यानंतर पडणार नाही, धावण्याचे बरोबर मार्क पडणार नाही, इतर जे इव्हेंट आहे हे बरोबर येणार नाही. ह्या सर्व एवढे सारे प्रश्न विद्यार्थ्यांपुढे आहे, तरी पण शासन याचा विचार करत नाही. म्हणजे यावरून असं दिसून येते की शासनाला भरती पुढे ढकलायची नाही. SEBCचा मुद्दा त्यांनी तर डावललाच आहे, वयवाढीचा मुद्दाही त्यांनी डावललेला आहे, हे आपल्याला दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.